पनवेल परिसरातील पाणी टंचाई, खराब रस्ते आणि वाढतं प्रदूषण या अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर आज महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय बैठक पार पडली. बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन 16 डिसेंबरला पनवेल महानगरपालिकेवर धडक मोर्चा निघणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आलेली आहे. आगामी पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची ही आक्रमक भूमिका चर्चेचा विषय ठरत आहे. या सर्व घडामोडींबाबत आमदार बाळाराम पाटील यांनी आपलं मत यावेळी व्यक्त केलेलं आहे.
विकास आघाडीच्या वतीनं 16 तारखेला अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून पनवेल महानगरपालिकेवर मोर्चाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. ह्या मोर्चाच्या केंद्रस्थानी ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्सच्या जोखडातून पनवेलकरांना दिलासा देणं, पनवेलकरांना नियमित पाणी पुरवठा कसा मिळेल त्या दृष्टीनं प्रयत्न करणं, पनवेलच्या विविध ज्या नागरी समस्या आहेत, प्रदूषण असेल, तदनंतर वाहतूक कोंडी असेल, पनवेलकरांना न मिळणाऱ्या शैक्षणिक आरोग्य सुविधा असतील, पार्किंगचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा विषय असेल, या साऱ्यावर कुठंतरी रेमेडी मिळावी म्हणून हा प्रयत्न आहे. मागच्या वेळेस आम्ही आयुक्तांना तशी ताकीद दिलेली होती की आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत आमच्या मागण्या पोचवून याच्यावर बैठक आयोजित करायचा प्रयत्न करा, पण ते झालेलं नाही आहे आणि म्हणून जाब विचारायला आम्ही जातोय. हा मोर्चा अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावा म्हणून आपल्यालाही आम्ही सहकार्याची विनंती करतोय.
कोणी वरिष्ठ म्हणजे राज्य पातळीवरून कोणी वरिष्ठ नेते येणार आहेत का मोर्चात सामील होण्यासाठी? तथाकथित.
निश्चितपणानं काल आमची चर्चा झाली, त्यावेळेस आमचे सहकारी पक्ष जे आहेत, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या मंडळींना आम्ही विनंती केली की राज्यस्तरावरला आपला एक एक नेता तरी या मोर्चाला यावा असा प्रयत्न करा आणि ते होणार आहे.
कोण नक्की कोण येऊ शकतं वरिष्ठ?
अहो, आमचे संजय राऊत येऊ शकतात, आदित्य येऊ शकतो.
संजय राऊत साहेब येऊ शकतात, आदित्य ठाकरे साहेब येऊ शकतात, हर्षवर्धन सपकाळ साहेब येऊ शकतात, शशिकांत शिंदे साहेब येऊ शकतात,
आनंद गीते.
आनंद गीते साहेब जे शिवसेनेचे प्रभारी आहेत ते येऊ शकतात. आमचा प्रयत्न चालू आहे, पण कन्फर्मेशन झालेलं नाही, पण नक्की 4-5 जण तरी येतील असा विश्वास आहे.